चला सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. थोडंसं आपण अ, ध्यानाच्या आधी अ, काल माधुरी तिवाटणे मॅडम आणि सुजाता कदम मॅडम आश्रमशाळेत गेले होते साताऱ्याच्या आणि तिथे त्यांनी ध्यान, श्वसनतंत्रे आणि मुद्रा घेतल्या मुलांसाठी. तर अ, त्याचा अनुभव जरा सगळ्यांना सांगतील. करा मॅडम सुरू.
नमस्कार सर्वांना. काल आश्रमशाळेमध्ये साथी एस एम जोशी आश्रमशाळा उपळी सातारा येथे आम्हाला जाण्याचा योग आला. आपल्या संस्थेमार्फत, आपल्या मंगल मॅडमच्या संस्थेमार्फत, आपल्या सर्वांच्या ग्रुप एनर्जीतून आपण जे जीवन शिक्षण प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्या माध्यमातून ध्यान शिक्षक म्हणून मी सुजाता कदम आणि योग शिक्षक म्हणून सौ माधुरी तिवाटणे अशा दोघी जणी आम्ही कार्यक्रम घेण्यासाठी त्या आश्रमशाळेमध्ये गेलो होतो. इतका सुंदर अनुभव आला. खूप त्यांचा स्टाफ छान आहे, मुलं खूप छान आहेत आणि त्यांनी सर्वांना शिक्षकांनी मुलांना शिस्तही छान लावली. शिक्षण हे उत्तम प्रकारचं मिळतंय. तसंच त्यांनी आम्हाला संपूर्ण शाळा फिरून दाखवली. जेवण छान देतात मुलांना. सर्व तिथंच रहिवासी शाळा असल्यामुळं शिक्षकांना त्यांचं पालकत्व घेतल्याप्रमाणेच सर्व मुलांचं करावं लागतं. मुलांनी एक छान वाटलं की मुलं ही वास्तविकतेमध्ये आहेत. म्हणजे इतर मोठमोठ्या शाळांमधील किंवा हायर एज्युकेशनमधील मुलांना तुम्ही शिका म्हणून सांगावं लागतं, पण परिस्थितीनं त्या मुलांना इतकं काही शिकवलंय की ती मुलं स्वतः शिक्षण घेण्यासाठी आणि इतर गोष्टी शिकण्यासाठी फार उत्सुक आहेत. ते मला फार तिथे एक वेगळी गोष्ट जाणवली. त्यांनी आमचं छान स्वागत केलं. पहिलं स्वागत केल्यानंतर पाठीमागं बोर्ड खूप छान लिहिला होता, आपल्या संस्थेचं नाव छान लिहिलं होतं आणि असं असं प्रशिक्षण आहे म्हणून सगळं सर्व छान फलक लेखन केलं होतं. त्यानंतर आमच्या दोघींचं स्वागत केलं. मग आम्ही दोघींनी सुरुवातीला मी आपल्या संस्थेची माहिती दिली. त्यानंतर ध्यानाची माहिती आणि का करावं त्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर माधुरी मॅडमनी ह्याचं सेशन घेतलं योगाचं आणि योगाची माहिती दिली. त्यानंतर हार्ट मेडिटेशन घेतलं की सलग मुलांना एकच माहिती माहिती असं नको म्हणून मग आम्ही असं मुलांना आवडेल अशा प्रकारे नियोजन केलं. हार्ट मेडिटेशन घेतलं. त्यानंतर माधुरी मॅडमनी मुद्रांची माहिती दिली आणि त्यानंतर परत शेवटी आनापानसतीचं मॅडमचं आपल्या व्हिडिओ लावून संपूर्ण कार्यक्रम आम्ही दोन ता दोन सव्वा दोन तास हा कार्यक्रम केला. पण हा संपूर्ण कार्यक्रम करताना मुलांचा आणि स्टाफचा रिस्पॉन्स इतका सुंदर मिळाला. त्यांना ही सर्व माहिती खूप आवडली. त्यांच्यासाठी वेगळी नवीन होती. असं तर शिक्षक पण बोलले की मॅडम तुम्ही तुम्हाला आम्ही मोठी मुलं, मोठ्या लेवलची मुलं द्यायला पाहिजे होती आणि आम्हाला हे सगळं आवडलेलं आहे. मुलं तर म्हणाली परत कधी येणार आम्हाला, परत कधी शिकवणार, हे सगळं शिकायचं आहे. आणि स्टाफ पण म्हणाले की आम्हाला पण हे सगळं शिकायचंय, आम्ही तुम्हाला पूर्ण दिवस देऊ.
तर पहिल्याच प्रयत्नामध्ये आम्हाला इतकं सुंदर ते यश मिळालं आणि रिस्पॉन्स छान मिळाला. तर हे सर्व आपल्या मंगल मॅडमच्या प्रेरणेमुळं, त्यांनी दिलेलं इतकं शिक्षण सुंदर आहे, जीवन शिक्षण, आणि जे डेमो सेशन घेतले त्याच्यामध्ये तयारी करून घेतली, योग्य मार्गदर्शन हे महत्वाचं आहे. कॉन्फिडन्स बिल्ड झाल्यामुळेच मी जाऊ शकले तिथं. जर मी तयारी केली नसती आणि मॅडमनी सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या नसत्या तर मी एवढी झेप घेऊ शकले नसते. तर हे सर्व आपल्याला सुंदर शिक्षण मिळतंय. एकतर आपला विहंगमचा सर्व प्रकारचा सिलेबसच इतका उच्च प्रतीचा आहे की आपण तिथे गेल्यावर आपल्याला विचार करावा लागत नाही की इथं काय बोललं पाहिजे. आपोआप सगळं ज्ञान आपल्याला येतं आणि समोरच्या व्यक्ती, जो काही समाज आहे, ज्या काही आपल्याला समोरचा ग्रुप आहे त्याला हवं ते सगळं आपण व्यवस्थित बोलू शकतो. तर अशा प्रकारे आम्ही तो कार्यक्रम घेतला. तर आता माधुरी मॅडमला जर काही सांगायचं असतील तर त्या बोलतील.
सुजाता मॅडम, तुमच्याकडं कॉन्फिडन्स आहेच आहे, <laughs> असं काही नाही कॉन्फिडन्स बिल्डअप झाला. तुमच्याकडे कॉन्फिडन्स आहे आणि तुम्ही ते नेहमी संधी पण घेता, उचलता, योग्य वेळेला घेता. उशीर नसतो प्रत्येक अ, संधी उचलताना. हे मी बघितले आणि हे असं करणं फार गरजेचं आहे. नाहीतर अ, आहेच आहे की प्रशिक्षणाला नावं दिली तर काय अडचण येते सुद्धा साधं ग्रुपला सांगत नाहीयेत आणि नुसतं बघायचा रोल करतात. असे बघे पण आहेतच ना. तर तुम्ही आता जात्याच ते करता म्हणून संधी उचलू शकता. त्यामुळे पुढे पुढे चाललाय ते एक अनुभवांच्या ह्याने. माधुरी मॅडम, तुम्हाला काय बोलायचंय? तर धन्यवाद सुजाता मॅडम. माधुरी मॅडम, तुम्हाला काही अनुभवाबद्दल सांगायचंय?
धन्यवाद सर्वांना.
काही वेगळं पण जाणवलंय का?
हो, खूप छान अनुभव आला तिथे आम्हाला.
हम्म.
म्हणजे मुलांनी पण तेवढाच प्रतिसाद दिला आणि शिक्षकांनी पण खूप प्रतिसाद दिला. म्हणजे हे खूप आम्हाला आमच्यासाठी कौतुकास्पद होतं की त्यांना आणखीन यावं वाटत होतं परत. म्हणजे कधी येणार विचारत होती मुली, तुम्ही कधी येणार परत सेशन. याचं फार कौतुक वाटलं आणि जे सांगितलेलं होतं
म्यूट झालाय बहुतेक माधुरी मॅडम. आवाज येत नाहीये माधुरी मॅडम.
म्हणजे त्या मुलांच्या मध्ये इतकी ग्रहणशक्ती होती आणि शिकण्याची प्र म्हणजे वृत्ती खूप होती त्यांची की अजून तुम्ही सांगा काही आम्हाला आणि आम्हाला ते ऐकायचं आहे. ज्ञान मिळवण्याची खूप त्यांच्यामध्ये लालसा होती असं म्हणलं तरी चालेल. खूप छान मुलं तयारीची
आश्रमशाळा असल्यामुळे त्यांनी खाऊ दिला होता. मी म्हटलं होतं काहीतरी प्रोटीनयुक्त चांगला घ्या, तर चिक्कीचे पॅकेटही त्यांना छान मिळाले. तर आपल्या सर्वांच्या तर्फे ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेल्या आहेत पर्टिक्युलरली या उपक्रमासाठी सुलक्षणा मॅडमकडे जीपे, त्यांचे महत्त्वाचे धन्यवाद. कारण त्या सगळ्या देणग्या सुलक्षणा मॅडमच्या आपण दिलेल्या त्या तिकडे तुम्ही या आपण उपक्रमाबद्दल उपक्रमासाठी वापरतोय. तर सगळ्यांचे धन्यवाद. नूतन मॅडमनी कॉन्टॅक्ट केला होता शाळेला, नूतन मॅडमचे धन्यवाद. आणि दोघींचे, सुजाता मॅडम आणि माधुरी मॅडमचे पण धन्यवाद. तर प्रशिक्षण यामध्ये मी बरेच बघतीये गोष्टी सगळ्यांच्या. एक खेद सारखा वाटतो मला पर्टिक्युलरली की मी एवढी ग्रुपवर सांगते की तुम्ही बाहेर पडा, बाहेरही पडत नाहीत, वाचतायत. मी प्रत्येक मेसेजला रीड बाय बघत असते, कोणाचा रिस्पॉन्स कधी आहे ते बघत असते. बाहेर पडा म्हणते की काही तुम्ही केलेलं नाही, फक्त नाव दिलेलं आहे, त्याच्या पुढं काहीच केलेलं नाहीये, तरी सुद्धा बाहेर पडत नाहीये, तरी सुद्धा अडचणी सांगत नाहीयेत. काय अडचणी आहेत ह्या गोष्टींना कसलं तुम्ही शिक्षकच बनू शकणार नाही आयुष्यात, लक्षात घ्या. आणि अडचणी पण काय येतात ना ह्याचा ओहापोह केला पाहिजे. मला असं म्हणायचंय, मी शिवसर्वोदय शास्त्र शिकते. शिवसर्वोदय शास्त्राने मला इतकं शिकवलंय ना, तुम्हाला सांगते, निसर्गाचं शास्त्र आहे. निसर्ग इतके फटके देत असतो, इतके फटके देत असतो. एखाद्या गोष्टीला तुम्हाला अडचण येते, तुम्ही ठरवलंय की मी प्रशिक्षण घेणार, मला काम करायचं आहे, त्यानंतर ज्या अडचणी येतात त्या काय येतात प्रत्येकाने बघाव्यात. जे सेशन देऊ शकले नाही ना त्यांच्यासाठी मी हे बोलतीये. आणि अजूनही मी शेड्यूल करा शेड्यूल करा म्हणते, तर अजूनही उरलेले लोक शेड्यूल पण करत नाहीयेत, अडचणही काय आली सांगत नाहीयेत आणि बाहेरही पडत नाहीयेत. तर या गोष्टी खूप खूप तुम्ही लक्षात घ्या. एक एक फटके अजून तुम्हाला बसणार आहेत. यम नियम, विद्या मॅडमनं का सुरुवात केली, नंबर घातला नाही? काय पायऱ्या आहेत योगाच्या? पतंजलींनी काय सांगितलं? यमापासून सुरुवात होते ना, यम नियम. कुठं तुम्ही प्रत्याहार करणार आहात आणि कुठं तुम्ही ध्यान आणि समाधी, काही अर्थ नाही उठून ध्यानाला बसताय. लक्षात घ्या, अशा लोकांनी काही ध्यान पण करू नये. ज्यांना यम पाळता येत नाही, नियम पाळता येत नाही, त्यांनी कशाला वरच्या पायऱ्यांना नुसतं लावून बसायचं? तुम्हाला वाटतंय ध्यान केलं, काही त्या ध्यानाचा आचरणामध्ये काहीही उपयोग नाहीये. तर या गोष्टी महत्त्वाच्या घ्या लक्षात. प्रशिक्षणामधनं बाकीच्याही गोष्टी जीवनविषयक आपण शिकणार आहोत. आता प्रशिक्षण, जीवनमूल्य प्रशिक्षण घेणार आहोत, जीवन विकास प्रशिक्षण घेणार आहोत. आणि हेच बेसिक नाहीये तर काय उपयोग आहे? तर चला आता देवी ध्यान करूयात. आवाज येते का नाही सांगा.
आज आपल्याला करायचं आहे उष्मांड
हा येतोय.
व्हिडिओचा आवाज येतोय का?
ध्यान.
ध्यान पूजा आज आपण करत आहोत. शांत बसलेलो आहोत आणि श्वासाकडे लक्ष देत आहोत. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर जात आहे. आता प्रथम आपल्याला सूर्याला आठवायचं आहे. कुष्मांड देवी सूर्यमंडला.